बच्चन सर.
खाली खाली तुम्ही काय पांचपणा करणं नाही आपल्याला आता. तुम्ही तिकडे कोणी बसा इथे. शो लवकर लवकर खतम करणं आपल्याला अर्ध्या घंट्याच्या आत. बस लवकर, टाइमपास नको करू.
कोणाला एवढं वाटतं सरकार चाललो मी चाललो. जो पहिले तो कशी नाही ते. उठ रे.
अरे सगळ्यांना एवढे काय डाउनलोड करू राहिले, मी असताना एवढं डाउनलोड करू शकते मी. पहिले जी पोरे तिथे बसायला पाहिजे, तिथे बसायला पटकन, टाइमपास नको करू.
सरांना काय सांगितलं ऐकलं तू ना? लेडीज फर्स्ट.
ये अरे sorry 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 देवी माफ कर देना, माफ कर दे.
सर तुम्ही गाण्याच्या फ्लो मध्ये काय करत होते? मी घाबरून गेले ना सर.
अरे ते होऊन गेलं, ते फ्रॉम फॉर्म मध्ये होऊन गेले, ते जास्त जास्त होऊन गेले ते. नाव काय तुमचं?
सर माझं नाव रेखा आहे सर.
ही जागा काय बरोबर नाही, मला काय आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर काही गरज नाही. अरे बघा ब्राईट जाग्यावरती कशी वाटली तुम्हाला जागा?
अरे अरे सर आपण या कुठल्या जागेवर आलो?
पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. मा थोबाडकडे काय पाहते तिच्यात पाय ना.
Sorry sir sorry.
अरे काय चाललं म्हणून या शो मध्ये येत नाही मी. अरे बाहेर खावच्या ते कम्प्युटर चालू करा, ते कंटेस्टंट काय देते मला काही लाज वाटली पाहिजे तुम्हाला थोडीफार. यायला करे चालू कर रे पटकन रे.
सर दिसतंय सर दिसतंय. मला आवडणाऱ्या चार बायांपैकी माझं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर आहे? A Rekha, B Hema, C Jaya, D Surekha.
ही करोडपतीवाले वेंचोत काही बी प्रश्न विचारत झाले मला.
सर या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे, कारण की लोकांच्या पर्सनल लाईफमध्ये मला लुळबुळ करायला खूप आवडतं सर. सर ए रेखावर लॉक करून टाका सर.
ए रेखा नंतर चेंज होणार नाही बरं का. तो कंप्यूटर महाशय ए रेखा इसे लॉक की जाए. माफ करना, ये गलत उत्तर है. इसका सही उत्तर है सी जया. माफ कीजिए, आप यहाँ से कुछ नहीं ले जा सकते, तो चल फूटिए आप यहाँ से.
ठीक है सर, चलती हूँ सर, मैं चलती हूँ. चलो बाय बाय मेरे फैन लोग.
अरे सर तुमचा लय मोठा फॅन आहे सर मी.
बस बस चल बस पटकन, टाइमपास नको करू.
नाही सर, मी लय मोठा फॅन आहे सर तुमचा.
अरे रे भाई ना, टाइमपास नको करू ना भाई ना.
काय लागतं करतोय?
मी शपथ सांगतो सर, मी नक्की असा विचार केला नाही का मी तुम्हाला असं समोरासमोर पाहिन सर. मी डायरेक्ट स्वप्नात वाटतंय, स्वप्नात तर नाही झाला मी.
तुम्ही खूप मोठे फॅन दिसताय माझेवाले. मला एक इथपर्यंत लागले आहे. मी तुम्हाला चांगला प्रश्न विचारेन.
चालतंय, चला.
कम्प्युटर स्क्रीन पे आपका सवाल. डोरेमॉन मध्ये शिजुका कोणासोबत जाते?
ली शिजुका कोणासोबत कोणासोबत बी फिरते झाली शिजुका बी. नोबिता, नोबिता लॉक करा सर.
मी ऑप्शन दिले नाही बेटा.
ऑप्शन कस काय दिली नाही सर तुम्ही ना?
ए जियान, बी डोरेमॉन, सी सुनियो, डी निकिसुकी.
नोबिता त्याचं खरा आन्सर आहे आणि मला माहिती आहे, मी ना मनापासून कार्टून पाहिले, तेच उत्तर त्याचं.
मला ऑप्शन में नोबिता देना नहीं है.
नाही आहे का? मग मला लाईफलाईन घेणे.
कौन सी लाइफ लाइन यूज करना चाहेंगे आप? ये रहे आपकी स्क्रीन पे.
माझ्या मित्राला कॉल करणे मध्ये.
भाई साहब, इनके मित्र को कॉल कीजिए.
हा हॅलो, मी का आणतोय हे पाय, माझ्याकडे फक्त साठ सेकंद आहे हो. स्क्रीन चालू आहे, अमिताभ बच्चनच्या समोर बसेल मी.